बदनापूर येथील रेल्वे स्टेशनवर सर्व रेल्वे एक्सप्रेस गाड्या थांबवण्यात याव्या यासाठी रेल्वे संघर्ष समिती बदनापूर यांच्या वतीने माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांना निवेदन सादर. बदनापूर रेल्वे स्टेशन हे तालुक्याचे रेल्वे स्टेशन असून येथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पॅसेंजरचे जाणे येणे असते. परंतु या रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस गाड्या थांबत नाही ही मोठी शोकांतिका आहे. यामुळे पॅसेंजरची खूप मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे. कुठल्याही प्रकारच्या एक्सप्रेस गाडीने जायचे असल्यास पॅसेंजरला एकतर जालना किंवा औरंगाबाद या रेल्वे स्टेशनवर जावे लागते. दरम्यान ती गाडी बदनापूरवरूनच जात आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन विशेषतः तपोवन, नंदीग्राम, देवगिरी, शिर्डी, अजमेर या एक्सप्रेस गाड्यांना लवकरात लवकर थांबा देण्यात यावा व सर्वच एक्सप्रेस रेल्वे गाड्या बदनापूर रेल्वे स्थानकावर थांबवण्यात याव्यात ही मागणी बदनापूर तालुक्यातील व्यापारी महासंघ, शिक्षण संस्था, मेडिकल असोसिएशन, सरपंच संघटना, विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटना यांनी बदनापूर रेल्वे संघर्ष समितीमार्फत केलेली आहे. याची तात्काळ दखल नांदेड रेल्वे मंडळ यांनी घ्यावी व बदनापूर येथे सर्व रेल्वे एक्सप्रेस गाड्यांना थांबवण्यात यावेत ही विशेष मागणी रेल्वे संघर्ष समिती बदनापूर यांच्या वतीने माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बदनापूर रेल्वे संघर्ष समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बदनापूर रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने माजी खासदार, देशाचे माजी रेल्वे राज्यमंत्री खासदार रावसाहेब दानवे पाटील साहेब यांना आज आम्ही एक निवेदन दिलं. या निवेदनात असं म्हटलं आहे की आम्ही की बदनापूर तालुक्यातील रेल्वे स्टेशन हा तालुका रेल्वे स्टेशन आहे. या रेल्वे स्टेशनवर आतापर्यंत कोणती एक्सप्रेस गाडी थांबत नाही. एक्सप्रेस गाड्या थांबत नसल्यामुळे येथील व्यापारी, शिक्षक वर्ग, नोकरदार तसेच तालुक्यातील 80 गावाचे लोक प्रवास करीत असताना त्यांना खूप त्रास होत आहे. आमची मागणी आहे की बदनापूर रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस गाड्या थांबत देण्यात यावा, कारण हा रेल्वे स्टेशन तालुक्याचं ठिकाण आहे. या रेल्वे स्टेशनवर किमान कमीत कमी तपोवन एक्सप्रेस, नंदीग्राम एक्सप्रेस, देवगिरी एक्सप्रेस तसेच शिर्डी, अजमेर व बालाजी एक्सप्रेस असे तीर्थ एक्सप्रेस गाड्या तिथं थांबण्यात यावी अशी आमची मागणी होती. या मागणीचं निवेदन आम्ही आज माजी रेल्वे मंत्री दानवे साहेब यांना निवेदन दिले. हा निवेदन त्यांच्यामार्फत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेब व नांदेड डिव्हिजनचे प्रबंधक DRM यांना देण्यात आला हा निवेदन आज.